विद्यमान राष्ट्रीय महामार्ग आहे, तर याच्या रुंदीकरणाच्या दरम्यान हातकणंगले येथे कडक पोलीस बंदोबस्तात जमीन जे काही तिथली कारवाई आहे जमीन अधिग्रहणाच्या वेगवेगळ्या टप्प्यांची, तर ती पाहिलेली आहे. आणि लगोलग आपण काल पाहिलं की नगर बीड परळी रेल्वेमध्ये देखील अनागोंदी तिथं दिसलेली आहे. विहीर असेल, बोर असेल किंवा जे काय असेल ते नसताना देखील तिथं त्याचा स्थळ पाहणीमध्ये खोटा अहवाल तयार करून नाही का शासनाच्या खजिन्यावरती दरोडा टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याबद्दल आता तिथं पुढील कारवाई चालू आहे. संबंधित अधिकाऱ्यांचे फोन स्विच ऑफ येत आहेत. तर आज च्या ह्या लाईव्हमध्ये सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारच्या वाढीव आगाऊ मोबदल्याच्या आमिषाला बळी पडून कुठल्याही प्रकारचं असंवैधानिक विधीला, कुठल्याही कायद्याला सोडून असंवैधानिक कृत्यामध्ये सहभागी होऊ नका, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्यावरती पश्चाताप करण्याची वेळ येईल. सांगलीमध्ये मोजणी झाली का? भैया वाघ तुम्ही आहेत. मॅसेज रिट्रॅक्ट कशाला करताय? सौंदने मॅसेज रिट्रॅक्ट नका करू. तुम्ही जिथले आहात तिथल्या संदर्भातच विचारा, इकडचे तिकडचे कशाला करता हो? सांगलीची मोजणी झाली का? अजून मोजणी कुठंच सुरू झालेली नाही आहे. मोजणी सुरू झाली की सगळ्यात पहिलं लाईव्ह आपल्या चॅनलवरती असेल मोजणीचं. सर, आमची जुनी विहीर, तिचा गाळ काढून पाणी दिसते केले तर व्हॅल्युएशनमध्ये काही फरक पडेल का? शंकर म्हणतायत, सर आमची जुनी विहीर, तिचा गाळ काढून पाणी दिसते केले तर व्हॅल्युएशनमध्ये काही फरक पडेल का? <coughs> एवढा तज्ज्ञ मी नाही आहे, लक्षात आलं का? ते जे कोणी खाजगी सरकारमान्य मूल्यांकन करणारे आहेत त्यांना एकदा दाखवून घ्यावं ते जे काय तुमचं म्हणणं आहे आणि त्यांच्याकडून मूल्यांकन करून घ्यावं. लक्षात आलं का? आता तुमचं म्हणणं काय आहे, काय नाही आहे, काहीच कळत नाही आहे इथं, की बाबा जिवंत विहीर आहे का पडका खड्डा आहे, आलं का लक्षात? त्यामुळं याच्या संदर्भात भाष्य करणं किंवा ती तांत्रिक बाब आहे, इथं मी काही तुम्हाला चुकीचं सांगू इच्छित नाही. तर संबंधित ह्याच्याबद्दल तुम्ही तिथल्या नाही का खाजगी सरकारमान्य ज्या संस्था असतात, जे हे सगळं कामं करतात, त्यांच्याकडं जावं आणि त्यांना पाचारण करून एकदा स्थळ पाहणी करून त्यांच्याकडून जे काही त्यांची उचित शुल्क असतील ते अदा करून त्यांच्याकडून अहवाल प्राप्त करून घ्यावा. मार्किंग झाली काय भैया वाघ? मार्किंग झाली काय कुठली हो मालक? कुठलेही मॅसेज डिलीट करू नका, आलं का लक्षात? ते ॲटोमॅटिक लाईव्ह संपलं की परत कोणाला दिसत नसतात. सध्या जे आहेत त्यांना दिसू द्या की. गुड नाईट सर म्हणतायत. गुड नाईट भैया वाघ म्हणतात. सांगली, सांगलीचं सोडून द्या की तुम्ही. सांगलीचं काय करायचं तुम्हाला म्हटलं ना मी, कुठलीच झाली नाही म्हणतो तर परत राहून राहून तेच विचारताय. मी तुम्हाला काय विचारलंय सगळ्यांना की बाबा आजच्या ह्या लाईव्हमध्ये जे कोणी आत्ता प्रेझेंट आहेत, आलं लक्षात? आता ज्या काही घटनाक्रम चालू आहेत त्या आशयाने माझा प्रश्न आहे तुम्हाला.